नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महानगरपालिकेच्या दुर्लक्षणामुळे ठिकठिकाणी झाडे पडून नुकसान होत आहे. काही दिवसा अगोदर बांठिया शाळा नविन पनवेल येथे शाळेच्या ईको गाडीवर झाड पडले. नशीब त्या गाडी मालकाचे, नेहमीप्रमाणे गाडी पार्क करून घरी गेले व काही मिनिटांनी झाड गाडीवर पडले. पूर्णपणे गाडीचे नुकसान झाले. काही दिवस अगोदर खांदा कॉलनी येथे झाड पडला, त्याखाली काही गाड्या अडकल्या. त्यानंतर नविन पनवेल येथे मुख्य रस्त्याला भले मोठे झाड पडले, त्याखाली टेम्पो अडकून नुकसान झाले. महानगरपालिकेच्या हद्दीत बरीच झाडे अशी धोकादायक आहेत. विशेषतः शाळेच्या आजूबाजूला अशी अनेक झाडे बघावयास मिळत आहेत. न्यूज चॅनेलच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष फोन करूनसुद्धा काही झाडांची त्या ठेकेदारांना कल्पनासुद्धा देण्यात आले, पण जे ठेकेदार यासाठी नेमले आहेत ते पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत, किंबहुना ते मनुष्यहानी होण्याची वाट बघत असावे. या दृश्यात जी स्कूल गाडीचे नुकसान झाले आहे त्या गाडी मालकाचा उदरनिर्वाह त्या गाडीवर होत असल्यामुळे सध्या मुलांची शाळेत ने आण करण्यासाठी भाड्याने गाडी घेऊन त्या मुलांना सर्व्हिस देत आहे. तरी महानगरपालिकेने माणुसकी जपत मदत करावी असे त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे व भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी महानगरपालिकेने खबरदारी घ्यावी. नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनेलला सबस्क्राईब करा.